चला आता हॉटेल सारखी बालुशाही आपल्या घरीच करायची.
आता बघा मित्रांनो, हॉटेल सारखी बालुशाही आपली इथं सामग्री घेतली.
हा, सामुग्री सारी आणून घेतली इथं.
नमस्कार मंडळी, बाईचे किचन या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या बाईच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहे बालुशाही. आम्ही आता इथं शूट करायला आलो होतो बाई दळण निशी इथं. अं, आता ऍक्च्युअल मध्ये थोड्या रिअल नसतात गोष्टी, थोडंफार स्क्रिप्ट करावं लागत, त्याशिवाय व्हिडिओ पाहायला पण मजा येत नाही. आता दळण क- ती ती घरी करीत होती, ती तिकडे रानात बोललो, म्हणलं आता इथं कर, आपल्या जे सेटअप आहे नवीन रा घासाच्या रानातला तिथं. तर झालं का दळण बिळण?
हा, झालं.
आता कधी करणार रेसिपी?
काय आता लगेच आणते.
आता सामग्री आपण घेऊन येणार आहे आपल्या नवीन सेटअप मध्ये.
हा
त्या घासाच्या वरात तुम्ही सारखं सारखं ते पाहून बोर झाले होते. चला आता घेऊ करू.
हा.
आता पहा आपली इथं चूल आहे, असं आपलं रान आहे घासाचं संपूर्ण. आणि सरपण आहे ना ह्या इथं वरतीच काढून ठेवले बाईने सगळं. आता सरपण वगैरे लावून घेते. आता दोनच मिनिटात रेसिपीचा व्हिडिओ शूट करायला सुरुवात होईल, ते तुम्हाला मी बिहाइंड the scene दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.
चला आता हॉटेल सारखी बालुशाही आपल्या घरीच करायची.
आता बघा मित्रांनो, हॉटेल सारखी बालुशाही आपली इथं सामग्री घेतली.
हा, सामुग्री सारी आणून घेतली इथं.
का सगळे हे राधा आली. आता राधा आणि आंघोळ नाही केली म्हणून व्हिडिओत नाही आली ती. चला आता सांग काय करायचं व्हिडिओला?
बालुशाही.
बालुशाही करायची. व्हिडिओ आवडल्यावर काय करायचे?
लाईक.
कुठं चालली तू?
घरी.
काय बघायला?
टीव्ही.
टीव्ही बघायला चाललेली. आंघोळ नाही केली तिने म्हणून ती म्हणली आता मला व्हिडिओत नाही यायचे, आज सुट्टी आहे तिला. आता हे बघ इथं सगळी सामग्री आपण घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण बालुशाहीचा व्हिडिओ आता चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
एक मोठी वाटी मैदा घेतला, त्याच्यात टाकून घ्यायचा. एक मोठी वाटी मैदा घेतला, ते आपल्या काठोटीत घालून घेऊ. बालुशाही बनायला एक वाटी तूप घेतलंय, ते आपल्या याच्यात टाकून घ्यायचं. बालुशाही बनायला हाता सोडा घेतलाय थोडा, ते त्याच्यात टाकून. चिमूटभर मीठ त्या मैद्यात टाकून घेऊ. चिमूटभर मीठ त्याच्यात टाकून घेऊ. एक वाटी दही घेतलाय, ते असं मैद्यात टाकून घ्यायचं.
आता आपलं पीठ बीट रेडी झालंय, बहिणी सगळं कालून घेतले. हे पहा इथं असं. किती वेळ लागेल व्हायला?
आता लगेच.
याला काय काय लावलंय सांग परत एकदा.
आता याला गावरान तूप लावलं एक वाटी, थोडासा खाता सोडा टाकला, थोडस मीठ टाकलं आणि थोडस मागून एक वाटी दही टाकलं आणि त्याच्यात कालू कालू घेतलं.
एवढं हा हा.
आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता त्यात थोडस पाणी घालून मळून घ्यायचं. हे उंडा थोडं पाणी घालून असा मळून घेतला आणि बा आता हे दहा पाच मिनिटं भिजून द्यायचं. आता कणिक मळून घेतली, त्याची आता बालुशाही करून घेऊ. आता बालुशाही तळून घेते, तर सारे व्हिडिओला लाईक करून घ्या. आता हे पहा कढईत तेल बिल तापून घेतलंय. आता बालुशाही तळून घ्यायची. आता आपण गार तेलातच ते सारे सोडून घेतली बालुशाही.
ते पहा सगळे बालुशाहीची वाट पाहते. आपले मित्र चेतन मोरे इथं आलेले. अं, काय केलं? पैसे लागतील ना? नक्कीच. ऑनलाईन स्कॅनर आहे स्कॅनर आहे, ऑनलाईन पैसे दिले.
हा. आपली बालुशाही तयार झाली आणि अगोदरच पाक करून घेतलेला आहे, ते त्याच्यात टाकून घ्यायची.
हे पहा, आपली आता बालुशाही तयार झाली, पाकात घातली. आता किती वेळ ठेवायची पाकात?
थोडीशी दहा मिनिटं.
दहा मिनिटं पाकात ठेवली का सगळी रेडी होईल. आता खायला आपण बाहेर काढू.
हो.
पाहुणे लावलं कामाला.
आपली बालुशाही तयार झाली. तुम्हाला आवडी तर करून खा आणि बाईच्या व्हिडिओला लाईक करा.
मंडळी, आपल्या हॉटेलमधल्यासारखी सेम टू सेम बालुशाही तयार झाली. या खायला सगळेजण. हे पहा पाहुणे असे पैसे भरावर कायचे.